badlapur मधील लैंगिक अत्याचार प्रकरण ताजं असतानाच आता Ambernathमध्येही एका अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. पस्तीस वर्षीय नराधामानं एका नऊ वर्षाच्या अल्पवयीन मुलीला शौचालयात नेत तिचा विनयभंग केल्याचा संतापजनक प्रकार समोर आला असून या प्रकरणी Ambernath पोलिसांनी गुन्हा दाखल करत आरोपीला बेड्या ठोकल्या आहेत. Ambernath शहरात राहणारी ही अल्पवयीन मुलगी सार्वजनिक शौचालयात गेली असता तिथे आरोपी संतोष कांबळे यानं तिला अश्लील चित्रफीत दाखवून विनयभंग करत तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. या प्रकरणी मुलीच्या आईनं एकवीस ऑगस्ट रोजी Ambernath पोलीस ठाण्यात येऊन फिर्याद दिल्यानंतर पोलिसांनी घटनेचं गांभीर्य ओळखत तात्काळ गुन्हा दाखल केला आणि आरोपी संतोष कांबळे याला बेड्या ठोकल्या. त्याला न्यायालयानं पोलीस कोठडी सुनावल्याची माहिती Ambernath पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगन्नाथ कळसकर यांनी दिली आहे.
Ambernath पोलीस स्टेशनला काल एक अ, गुन्हा दाखलेला दाखल झालेला आहे. एक अल्पवयीन मुलगी सार्वजनिक शौचालयामध्ये प्रतिविधीसाठी गेली असता त्या ठिकाणी असणारा आरोपी जो आहे कांबळे नावाचा संतोष आनंदराव कांबळे, वय पस्तीस वर्ष, याने त्या मुलीचा अ, तिला एक फिल्म दाखवली, जवळ घेतलं, तिला अ, तिचा विनयभंग केला. या प्रकरणी तिच्या आईने काल ज्यावेळेस आमच्याकडे तक्रार दिली, तात्काळ सदर प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आरोपीला अटक करून कोर्टापुढे हजर करून त्याचा पी सी आर घेण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास चालू आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.